नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. का परवा रात्री उशिरा दिल्लीवरून बातमी आली चॅनलवर की केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. जवळजवळ 60 वर्षापासूनची जुनी ही मागणी होती, परंतु मान्य होत नव्हती. स्वातंत्र्य मिळून 75 लोटून गेली, तरीही माय मराठीची दैन्य संपत नव्हती. आणि म्हणूनच सारखी खंत वाटत होती आमच्यासारख्या साहित्यिकांना की एवढं काय पाप केलंय मराठीनं, एवढा मोठा जुना इतिहास असताना का म्हणून असं व्हावं. आणि शेवटी तो दिवस उगवला समाधानाचा आणि सर्वांना आनंद वाटला. आता ज्याप्रमाणे हे कागदोपत्री झालंय त्याप्रमाणे अंमलबजावणीसुद्धा झालीच पाहिजे. आणि म्हणून मी ही आजची काव्यप्रभेमध्ये ही कविता लिहिलेली आहे. अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर ऐकूया, अभिजात दर्जा कागदोपत्री ठरू नये अशा प्रकारचं शीर्षक आहे या कवितेचं. ऐकूया. उशिरा का होईना माय मराठीचा मोठेपणा कळाला आहे. उशिरा का होईना माय मराठीचा मोठेपणा कळाला आहे आणि स्वातंत्र्यानंतर 75 वर्षांनी अभिजात दर्जा मिळाला आहे. विचार केला की उगीचच वाटतं हे आधीच का झालं नाही. विचार केला की उगीचच वाटतं हे आधीच का झालं नाही आणि केंद्रात इथले जाणते नेते असूनही कुणाच्या लक्षात कसं आलं नाही. मराठीत बोलणं पूर्वीच्या नेत्यांना कमीपणाचं वाटत होतं काय? मराठीत बोलणं पूर्वीच्या नेत्यांना कमीपणाचं वाटत होतं काय? आणि हे पूर्वीच केलं असतं तर त्यांचं नेतेपण वाटत होतं काय? असं लिहिली की कुणी कमेंट करतात तू सरकारची बाजू घेतो. असं लिहिलं की कुणी कमेंट करतात तू सरकारची बाजू घेतो. म्हणूनच म्हणतात खरं बोललं की सख्या माईला राग येतो. विघ्न संतोषी काही माणसं कुठला विषय कुठे नेतात. विघ्न संतोषी काही माणसं कुठला विषय कुठे नेतात आणि काहीच मेळ बसला नाही तर जातीवर मात्र नक्कीच येतात. जे झालंय ते छान झालंय, त्याची अंमलबजावणी कडीला नेली पाहिजे. जे झालंय ते छान झालंय, फक्त अंमलबजावणी कडीला नेली पाहिजे आणि उर्दू इंग्रजी सहित सगळ्याच शाळेत मराठी सक्तीची केली पाहिजे, तरच हा अभिजात दर्जा दिल्याचं चीज आहे. आणि म्हणून ही कविता तयार केली. नक्कीच आपल्याला आवडली असेल असा विश्वास मला वाटतो. ही माझी कविता आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.